नमस्कार. आजची सुरुवात एका अ, खूपच धक्कादायक बातमीने करूया. रशियातून आलेली एक महिला तिच्या दोन लहान मुलींसोबत तब्बल दोन वर्ष गोकर्णजवळ एका गुहेत राहत होती. आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यातून हे सगळे तपशील समोर आले आहेत.
हो, बातमी खरंच अविश्वसनीय आहे. दोन वर्ष गुहेत.
आज आपण याच माहितीच्या आधारे या प्रकरणाची जरा सविस्तर चर्चा करूया. म्हणजे ही महिला नक्की कोण आहे, तिने इतका टोकाचा निर्णय का घेतला असावा आणि आता पुढे काय झालंय यात.
नक्की. तर मिळालेल्या माहितीनुसार असं दिसतंय की ही महिला मूळची योगा प्रशिक्षक आहे.
अच्छा, योगा प्रशिक्षक.
हो, आणि ती भारतात आली होती अध्यात्माच्या शोधात. तिला गोकर्ण हे ठिकाण खूप आवडलं होतं म्हणे.
ठीक आहे, अध्यात्माचा शोध, शांत जागेची ओढ, गोकर्ण त्यासाठी चांगलं ठिकाण आहे हे समजू शकतं. पण म्हणून थेट गुहेत राहायला जाणं?
बरोबर, हाच तर यातला धक्कादायक भाग आहे.